नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला बेसनाचे लाडू कसे करायचे ते मी दाखविणार आहे. तर त्याचं साहित्य सांगते. इथे मी दोन वाटी चणाडाळ घेतली आहे, एक वाटी पिठी साखर घेतली आहे, पाव चमचा जायफळ पावडर घेतली आहे, पाव चमचा सुंठ पावडर घेतली आहे, पाव चमचा वेलची पावडर घेतली आहे आणि थोडे काजू, मनुका आणि चारोळी घेतलेली आहे. तर कृतीला सुरुवात करूया आपण. तर इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवली होती, ती गरम झालेली आहे. तर कढईमध्ये मी चणा डाळ भाजून घेत आहे. चणा डाळ मी भाजून घेत आहे कढईमध्ये. दोन मिनिटभर चणा डाळ छान भाजून घ्यायची. तर दोन मिनिटं झालेले आहे, आपली चणा डाळ छान भाजली गेलेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि आता एका प्लेटमध्ये काढून घेते ही चणा डाळ आणि थंड होऊ देते आणि नंतर ग्राइंडिंग मशीनमधून दळून घेते. तर कढईमध्ये भाजून घेतलेली चणा डाळ मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. आता ही चणा डाळ थंड होऊ देऊया, नंतर मी ग्राइंडिंग मशीनमधून दळून घेते. तर थंड झालेली चणा डाळ मी ग्राइंडिंग मशीनमधून दळून घेतलेली आहे. आता तर इथे मी गाईचं साजूक तूप घेतलेलं आहे. आता इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवली होती, ती गरम झालेली आहे. ज्या कढईमध्ये मी चणा डाळ भाजून घेतली होती त्याच कढईमध्ये मी आता एक चमचा गाईचं साजूक तूप घालत आहे. अजून थोडं गाईचं साजूक तूप घालत आहे. तूप थोडं गरम होऊ देऊया आपण. तूप गरम झालेलं आहे. आता मी बेसन घालत आहे आणि छान मंद आचे आपण भाजून घ्यायचं आहे. तर तपकिरी कलर होईपर्यंत आपण छान बेसन भाजून घ्यायचं आहे. तर दोन मिनिटं झालेली आहेत. छान असं बेसन भाजून घेतलेलं आहे तुपामध्ये. आता मी गॅस काढत आहे आणि आता हे मी थंड होऊ देणार आहे. तर तुपात भाजलेलं बेसन मी एका परातीत काढून घेतलं आहे. आता हे थंड होऊ देऊया, नंतर मग मी चाळणीतून चाळून घेते. तर बेसन थंड झाल्यानंतर मी चाळणीमधून चाळून घेतलं आहे. तर हे दोन वाटी बेसन आहे. तर मी आता ह्याच्यामध्ये एक वाटी पिठी साखर घालत आहे, पाव चमचा जायफळ पावडर घालत आहे, पाव चमचा सुंठ पावडर घालत आहे, पाव चमचा वेलची पावडर घालत आहे काजूचे तुकडे, मनुका आणि चारोळी घालत आहे. आता मिश्रण छान मी एकजीव करून घेत आहे. तर मिश्रण मी छान एकजीव करून घेतलेलं आहे. इथे मी गाईचं साजूक तूप घेतलेलं आहे. इथे मी गॅसवर टोप गरम करत ठेवला होता, तो गरम झालेला आहे. आता मी इथे गाईचं साजूक तूप टोपात ओतत आहे आणि तूप गरम करून घेणार आहे. आता हे तूप गरम होऊ देऊया आपण. तर तूप छान गरम झालेलं आहे. आता मी गॅस बंद करत आहे. आता मी हे तूप या बेसनाच्या लाडवाच्या मिश्रणामध्ये ओतत आहे. मावेल तितकं ओतायचं तूप आणि मिश्रण एकजीव करून घ्यायचं व्यवस्थित. मिश्रण एकजीव करून घेऊया. तर मावेल तितकं तूप घालून मिश्रण छान एकजीव करून घेतलेलं आहे. आता थोडं कोमट होऊ द्यायचं आपण. मिश्रण थोडं कोमट झालेलं आहे. आता आपण लाडू वळूया. अशा पद्धतीने बेसनाचे लाडू वळतात. आता अशाच पद्धतीने आपण इतरही बेसनाचे लाडू वळून घेऊया. तर सगळे बेसनाचे लाडू वळून झालेले आहेत. तर कोकणामध्ये मालवणी लोक दिवाळीसाठी बेसनाचे लाडू अशा पद्धतीने करतात. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.